Hello, welcome to guys Vaishali vlogs. मी आर्यन आणि आता पप्पा चाललोय आम्ही आमच्या गावा गोव्याला, आमच्या डेस्टिनेशनला, आम्ही जिथं राहतो तिथं. काल आलेलो, परवा दिवशी आलेलो बेळगावला आम्ही. काल बेळगावला जरा फिरून थोडं थोडं शॉपिंग करून आता आम्ही चाललोय परत गोव्याला. पूर्ण आता जाऊन पोचायला आम्हाला बरोबर तीन तास लागतात. हा आर्यन आहे. आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत, जात आहे. हा बघा इकडे पाऊस पडायलाय. आता थंडीचे दिवस तरी पाऊस जात नाही. लोकांची भातं कापायला आलेत तरी पण हा पाऊस सगळ्यांना सतवत आहे. काय करायचं सांगा, सगळं पीक नुकसान होत आहे. काय पाहिजे आरीला? ते वायपर कसं करतो? वायपर वायपर कसं करतोय दाखव जरा. टिक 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 ना,
आया
बघ बघ व्ह्यू एन्जॉय करतोय तो.
काय काय
कुठं आहे काय ती? काय सांगतोय तू? हे बघा जायला कसं एक छान पैकी छोटस ब्रिज आहे इथं, मस्तपैकी ब्रिज आहे. हे बघा ब्रिज कसं आहे. स्पीड ब्रेक पण घातले सुरक्षेसाठी, स्पीड ब्रेक आहेत. हे बघा छोटस असं एक ब्रिज आहे, मस्तच आहे ब्रिज. पाऊस जोरात चालू आहे आणि आमचं वायपर मध्ये काम करत नाही, त्याच्यामुळे ना मिस्टर थोडा ठीक करायचा प्रयत्न करायले. वायपरच काम करत नाही बघ. मग दोन मिनिटं लागले, वायपर चालू झालं आमचं. वायपर चालू केले, नंतर आम्ही परत प्रवासाला स्टार्ट केले. हे बेळगाववरून आम्ही फ्रेश भाज्या घेऊन आल्या आणि येतावेळी काल मार्केटला गेलेले ना तेव्हा बेळगाववरून ह्या फ्रेश भाज्या घेऊन आले मिस्टर मी. त्या कशा द्यायला? इकडं बघा, ही कशी टॅमॅटो कशी किलो आणि कारली आणि मिरची आणि परत भेंडी आणि ह्या शेंगा कशा?
ह्या शेंगांना काय म्हणतात सांगा हा आम्हाला. काल ना मिस्टर ते बेळगावमध्ये तिथं मार्केटला गेलेले, त्यांनी ना सगळ्या ह्या सांगित दाखवल्या ना, त्या फ्रेश भाज्या घेऊन आलेल्या. मग आम्ही आज सकाळी तिकडून आले ना, येते वेळी मी जास्त शूट केलं नाही, पाऊस इतका होता, पाऊस भरपूर पडत होता, त्याच्यामध्ये आर्यन झोपला मध्ये. मग मी पण एक छोटीशी नॅप घेतली आणि वाटेलमध्ये असं तुम्हाला सांगत होतो, मस्त फ्रेश असं एकदम हे वाटत होतं खरं. गोबी घेऊन आला दाखवायला. मी आता ते सगळं व्यवस्थित करून नीटनेटकं करून ठेवते ना, मग तो मध्ये मध्ये मला हेल्प करतोय थोडी थोडी. तो मला गोबी पण दाखवायला घेऊन आला. पप्पाने त्याला खायला छोटे हे रसगुल्ले घेऊन आलेले, मग तो आता खायला दे म्हणून मला सांगायला. खरं जास्त गोड मी देत नाही त्याला. तो आता पहिली एक वर्षापर्यंत ना आम्ही त्यांना काही चॉकलेट वॉकलेट काय दिली नव्हती आर्यनला. एक जर तुम्ही एकदा एका गाडीमध्ये जर तुम्ही दोन तीन तास जर प्रवास केला ना, भरपूर कंटाळा येतोय. तुम्हाला पण कंटाळा येतोय का जरा सांगा? भरपूर म्हणजे भरपूर कंटाळा येतोय. झोप लागत नाही गाडीमध्ये तरी हो होतच नाही सोडा. आर्यन असतो त्याला बघायला पाहिजे. तरी मी बघते छोटे छोटे नॅप घ्यायला, खरं होत नाही, कारण तो असतो ना, म्हणजे झोप लागते हातात सुटतंय आणि मिस्टरांना बोलत बिलत आल्यावर त्याला बरं वाटतंय. म्हणून आम्ही दोघं, मी आर्यन आणि मी असतो. खरं तो ना झोपला ना तर बरं असतंय, नाहीतर मग हे ते असं असतंय, मग तो झोपतो, अजून छोटा आहे. आणि आल्यावरती तर कंटाळा एवढा येतोय, कारण आल्यावरती इकडं साफसफाई दोनच दिवस तरी गेला तरी पण तुम्हाला आल्यावरती साफसफाई भरपूर करावी लागते. साफसफाई करावी लागते, नंतर फ्रेश पाणी भरावं लागतं आणि परत स्वयंपाक करायचा असतो. ते सकाळ तिकडं न्हावं तरी पण काही नाही, इकडं पण असतेच काम भरपूर. त्याच्यामुळे एक एकदा मला जायचं अवॉइड पण करायला लागतंय. अरे जा, आणि एक एकदा ना आठ पंधरा दिवस जर गेला तर तुम्ही अरे बापरे एवढी हालत होते घरची, शे कशाला गावी गेली असं वाटतंय मला एक एकदा. एवढं घाण असतंय, पूर्ण क्लीन करावं लागतंय येऊन, त्याच्यामध्येच आठ दहा दिवस जातात. होय. हॅलो एव्हरीवन, तुम्ही माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सगळे आरामात असाल मी आशा करते, आणि सुखी सुखात आनंदात ऐश्वर्यात राहा.